सुरजानी पवण्याचा काही एकदमच वेगळा विषय झाला होता हो. आणि एकदमच आमचं झालं एक वऱ्हाड गायब झाले आपल्या मेतक्यात. म्हणून आपल्या वणी कोणाविषयी वऱ्हाड गायब झालं होतं. तर हे लग्नाचं वऱ्हाड ते दगडाने कोरलंय. तर म्हणून आपण चालतो ते वऱ्हाड बघायला आणि तोपर्यंत सुरजा म्हणालो हो.
सायकल
आणि बबन्या एकटं सायकल घेऊन पुढे चालतो. तर पोचलो शाळेपाशी आपण आणि शाळेपासून लगेच माळा माळापाशी गेलो. माळापाशी गेल्यावर आपण गेलो पुढे तिथनं. हे आमचा मेतक्याचा माळा आणि माळापासून आम्ही पुढे सरळ गेलो तर पुढे दिसते वणीवरनं. आणि गावची संस्कृती तुम्हाला माहिती आहे, जो गावातली संस्कृती लईच भारी आहे. ही बैलं बिलं बघत आम्ही पुढे गेलो अशी. हे आपलं वणीवरून लागते इथनं. आणि कुत्र्याचं पिल्लू एक इथनं गेलं. कुत्र्याचं पिल्लू गेलं, आपण सरळ बघ कुत्र्याचं पिल्लू बघत गेलो. नंतर हे सुरजा मस्ती करत चालतंय. सुरजा म्हणाला दाखवतोस काय होतंय ते होती म्हणाला, काय विशेष नाही त्याचा. तर भावना आम्ही अशा तऱ्हेने पोचलो आपल्या गावातील ह्या रानात.
आणि एकदा.
तर पहिला काय आम्हाला गावन झालं, पवन काय आपला पहिला शोध घ्यायला, मग पकारा दिसलो आम्हाला. पकारा चमचाला म्हणाला दाखवतो उडाय वराड. तर भावानो आम्ही पोचलो होतो त्या वराडापाशी आणि पकाराच्या पाटणं आम्ही चालतच गेलो हो. तरी विकास ऊस आहे, ह्या ऊसाविषयीच ते वराड गायब झालं होतं. तरी मेतक्यातली खरी घटना असं लोक म्हणतात. तर भावना या चित्रात आपल्याला स्पष्ट दिसते की एक घोडा आहे आणि पुढं वराड चाललंय. अशी तीन दगडांची रचना आहे इथं. आणि इथं पहिला वाट होती म्हणा, आणि या वाटेवरनं लोक येऊन जाऊन करायची. पण इथं एक वराड गायब झाल्यापासून परत त्या वाटेवरनं कोणी गेलं नाही असं लोकांचं म्हणणं आहे. तर भावांनो हे मेतक्यात आहे वराड. तर आपण बघू शकता की इथं बैलं आहेत आणि ही पूर्ण
चांगलं नाही ना असंच आहे.
आणि कसं काय सगळं चाय तेच द्या.
वराड आहे आणि ह्या चित्र दगडातच ते सगळं कोरलेलं आहे. तर भावांनो हाच तो दगड जिथे ते वराड गायब झालं. मेतकी गावातील अनेक लोक सांगतात की ही घटना सत्य आहे म्हणून. तरी वराड गायब होऊन दगडात बसलेलं आहे असं म्हणणं आहे लोकांचं. तर म्हणून अशाच व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आम्ही कोल्हापुरी, सगळ्या Kolhapuri एक्सप्लोअर updates.
मध्ये घालून मध्ये घालून.